नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता श्रावण सुरू होतो आहे आणि श्रावणामध्ये भरपूर उपवास असतात. तर मग नेहमी नेहमी काय खावं, प्रत्येक उपवासाला काय खावं प्रश्न पडतात. तर त्यासाठी आज आपण एक रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे राजगिऱ्याच्या पिठाचं उपीट. तर मी आता कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यात आपण टाकणार आहोत एक वाटी राजगिऱ्याचं पीठ. आणि ह्या थोड्या तेलात त्याला आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे, ती गुलाबी रंग येईपर्यंत. खूप सुंदर लागतं हे उपीट, खूप छानच लागतं पण महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक असतं. त्यामुळे आपण राजगिऱ्याच्या पिठापासून आज उपीट तयार करणार आहोत. त्याला छान खमंग भाजून घेऊया. छान भाजले जात आहे. त्याला आपण मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे, थोड्याशा कमी गॅसवर. फुल गॅसवर भाजलं तर पटकन जळून जाईल. मस्त रंगही बदलतो आहे. अजून 2 मिनटं भाजूयात. ते छान भाजलं गेलं आहे. तर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे बाजूला. पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि आपण ज्या कढईमध्ये राजगिऱ्याचं पीठ भाजलं आहे त्याच कढईत आपण आता तेल टाकायचं आहे. पहिले आपण अगदी थोडंच टाकलं होतं. जिरं टाकायचं आहे, शेंगदाणे टाकायचे थोडेसे आणि यातच आपल्याला आता बटाटा पण टाकायचा आहे. एक बारीक पतला पतला कापून घेतला आहे म्हणजे पटकन शिजेल म्हणून. तुम्ही यात बटाट्याचा पीस पण टाकू शकतात. याला छान परतून घ्यायचं आहे. बटाटा छान वाफून गेला आहे. तर आता आपण यात टाकूयात 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा साखर, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही खात असाल तर टाका, ऑप्शनल आहे, नसाल खात नाही टाकली तरी चालेल. ते छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण टाकणार आहोत 1 चमचा दाण्याचं कूट. हे भाजलेल्या दाण्याचं कूट आहे, हे आपण यात टाकून देऊ. आणि आपण हे जे पीठ भाजून घेतलं आहे राजगिऱ्याचं त्यात आपल्याला यात टाकायचं आहे. छान परतून घ्यायचं पुन्हा. आणि यात आपल्याला आता आपण गरम पाणी टाकणार आहोत. मी बाजूच्या स्टोववर गरम पाणी करत ठेवलं आहे. गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणीच टाकायचं आहे. आता हे पण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण पाणी टाकूयात.
आता आपल्याला हा लपलपीत हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला, थोडा मोकळा हवा असेल तर कमी पाणी घाला. त्याला आपल्याला अजून पाणी घालायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ फुलतं, मस्त मिक्स झालेलं आहे. आता पाणी अजून नको टाकायला, थोडंसं मऊ असलं उपीट ते छान लागतं. मस्त झालेलं आहे. पीठही छान शिजलेलं आहे, भाजल्या गेलेलं आहे आणि येतही छान शिजते, त्यामुळे चिकटलं पण नाही. आता आपण याला थोडीशी वाफ करून घेऊया झाकण ठेवून. छान वाफ आलेली आहे, पाहूया. मस्तच तुम्ही पाहू शकता किती छान वाफत आहे. मस्त तेलही त्याला सुटत आहे. खूपच छान आपलं उपीट आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. गरमागरम राजगिऱ्याचं उपीट आणि त्याच्यासोबत छान दह्याची वाटी, अतिशय सुंदर आपली डिश तयार झालेली आहे. तर आजचं राजगिऱ्याचं उपीटचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.